रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजचे हळदीचे बाजारभाव सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर बघितलं तर हळदीचा हंगाम जसा सुरू झाला तसा हळदीच्या बाजारभावामध्ये पहिले एक दोन बीटं जर बघितलं तर आपण मार्च महिना असेल, एप्रिल महिन्याच्या सुरुवातीचे, तर हळद चांगली 14,000 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये विकत आहे. तिथून जर बघितलं तर आपण भारत पाकिस्तानचं युद्ध असेल, तिथून जर बघितलं तर आपण हळदीच्या बाजारावर घसरण्यास सुरुवात झाली. आता बहुतांश शेतकरी बांधवांकडे अद्याप हळद मोठ्या प्रमाणात शिल्लक आहे. तर शेतकरी बांधवांना प्रश्न आहे की हळदीचे बाजारभाव कधी वाढतील? तर शेतकरी बांधवांनो, जिथे हळदीचे 2 ते 3 हजार कमी होऊ शकतात तिथं 1000 2000 वाढून काही फायदा होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, आज सरासरी वसमत मार्केटमध्ये जर विचार केला तर आपण हळद 12,000 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज घडीला वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बरेच सारे शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की दादा, हळदीचे बाजारभाव कधी वाढतील? तर मागचे जर बघितले तर आपण जिथं 2 ते 3 हजार रुपये जर कमी झाले तिथं 1000 रुपये जर वाढून आपला काय फायदा होणार? तर सरासरी हळद 12,000 रुपयापर्यंत विकत आहे. तर हळदीच्या बाजारभाव कधी वाढतील त्याविषयी आपण सविस्तर असा अपडेट घेण्याचा प्रयत्नसुद्धा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सध्या आपण वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा, कारण की शेतकरी बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आपण आपल्या चॅनलवर हळदीच्या बाजाराचे व्हिडिओ टाकत नाहीत. पण काही शेतकरी बांधवांच्या आग्रहाखातर आपण हळदीचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आज मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये हळदीची आवक असल्यामुळं कट्ट्यावर हळदीचं बीट होत आहे. तर हॉल पूर्णपणे भरलेला आहे, बघू शकता आपण. तर शेतकरी बांधवांनो, आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. तर बंडा पाहू शकता आपण 11,340 रुपये. ही कांडी पाहू शकता 11,525 रुपये.
म्हणजे ओली बंडी असते ती.
ही कांडी पाहू शकता 11,305 रुपये विकली. कोरा माल पाहू शकता 7,550 रुपये. हा बंडा पाहू शकता 11,100.
हा बंडा पाहू शकता 11,355. ही कांडी पाहू शकता 11,600 रुपये. ही कांडी पाहू शकता 11,455 रुपये. मुखडा बंडा पाहू शकता आपण 12,000 रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता आपण 11,955 रुपये विकलेली. 11,355 बंडा. तुकडी पाहू शकता 9,500 रुपये. 11,655 काडी. हा बंडा पाहू शकता 11,405 रुपये.
1200.
तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता मोठ्या प्रमाणात कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीची आवक आहे. तर आज हळद 10,500 रुपयापासून वरीत वरी 12,100 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना नम्र सूचना की वसमत मार्केटमध्ये हळद विक्री संताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी. धन्यवाद.